नमस्कार, माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी 31 जुलै 2024 रोजी त्याच्या आधी जे शेतकऱ्यांनी किंवा ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे आणि तो अर्ज पात्र झाला आहे, अशा महिलांना 2 हप्ते म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे 2 हप्ते असा 3000 रुपयाचा हप्ता तुम्हाला जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. ज्या महिलांना हा हप्ता जमा झालेला नाही त्या महिलांना त्याचा अर्ज पात्र झाला आहे का नाही किंवा त्याची मंजुरी तुम्हाला मिळाली आहे का ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या SMSद्वारे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तुम्हाला जर अर्ज रिजेक्ट झाला तर त्यावर उपाय काय करायचा आणि तुम्हाला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे.
हम्म, हम्म,
तर मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी सुधार करण्यासाठी त्यांच्या महाराष्ट्र शासनाने तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती.
हम्म. काय नाही झोपलोय झोपतो.
तर त्याला 28 रोजी 2024ला मान्यता मिळाली असून त्यांना तुमच्या महाराष्ट्रात 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देणार होते.
चांगला केक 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 खा, 5:30, 5:30ला उठणार निवांत. झोपलोय कुठे गेला?
तर त्याचा डेबिट हस्तांतर तुम्हाला तुमच्या अकाउंटला झालेला आहे. तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला देखील तुम्हाला मिळालेला पडलेला आहे.
काहीतरी मागवतो चांगली.
तर मित्रांनो, हा हप्ता तुम्हाला कुठल्या अकाउंटला पडलेला आहे तो तुम्हाला मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे.
हम्म.
तर तो तुम्ही व्हिडिओ अवश्य पहा आणि तुम्हाला यासाठी पात्र तुम्ही झालात का नाही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा व्हिडिओची लिंक देतो, ते तुम्ही जाऊन पहा.
काय? हम्म.
तुम्हाला त्यामध्ये तुम्ही पात्र आहे का नाही ते तुम्हाला माहिती होईल.
हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इथं मुखपृष्ठावर येऊन तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून अर्ज केला नसेल तर अर्ज करून घ्या.
हॅलो. काय ग? बोल की.
तुम्हाला 3000 रुपयाचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर यावर येऊन तुम्ही लॉग इन करून तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, आपली माहिती कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
चालतं. ठेव.
धन्यवाद.